नमस्कार, महिला दिनानिमित्त छानपैकी अशी ऑफर लावलेली आहे. ऑफरमध्ये कॉम्बो येणार आहे, तुम्ही पाहू शकता.
दाखवते तुम्हाला.
यातील कोणतंही आवडल्यास दिलेल्या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा व ऑर्डर बुक करा.
सुंदर असं पेंडंट येणार आहे. छान असं पेंडंट दिलेलं आहे. ट्रेंडिंग पेंडंट आहे. खाली मोती लावलेली आहेत, रेड ग्रीन कलरचे स्टोन लावलेले आहेत, वरती हे जुब्यामध्ये मोती लावलेले आहेत असे. आणि याची पोत आपल्याला येणार आहे. काळेमणी आहेत, मध्ये मोती दिलेला आहे, चैन आहे, पुन्हा मोती आहे, पुन्हा काळेमणी आहे. पूर्ण हे मंगळसूत्र तुम्हाला 36 इंचाचं येणार आहे. याची किंमत असणार आहे आणि ह्याला सेम मॅचिंग असे कानातले येणार आहे. सेम मॅचिंग असे कानातले येणार आहेत. किंमत असणार आहे 500 रुपये, फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. पेंडंट अगदी सोन्यासारखं आहे. शाईन बघू शकता, तुम्हाला दिसतेय का? अगदी सोन्याची फिनिशिंग दिलेली आहे ह्याला, पूर्ण सोन्यासारखं दिसतं ते. ट्रेंडिंग पेंडंट आहे ते. आणि हे कानातले आहेत, बघू शकता. सुंदर असे त्याला मोती लावलेले आहेत कानातल्यांना, सेम असं पेंडंटसारखं आहे. त्याला तुम्हाला पाहिजे तर अशी मोत्यांची चंद्रकोरची नथ घेऊ शकता. याची किंमत असणार आहे 200 रुपये. प्रीमियम क्वालिटी आहे, एडी स्टोन लावलेले आहे, प्रीमियम क्वालिटी आहे.
नेकलेस घालून दाखवते तुम्हाला. खूप ट्रेंडिंग आहे, खूप मागणी आहे या नेकलेसला. याच्यामध्ये लॉंगसुद्धा येतो आणि हा शॉर्ट आहे. जर कोणाला पाहिजे असेल राऊंड शेपमध्ये तर कमेंट्समध्ये मेसेज करा, सांगा. खूप सुंदर दिसतो. लक्ष्मी साज आहे हा. याच्यामध्ये मोती येतात. हे रेड ग्रीन कलर दिलेला आहे तुम्हाला. मोती येतो, रेड येतो, ग्रीन येतो. मोठा येतो तो 30 इंचाचा येतो यामध्ये आणि हा शॉर्ट आहे. आणि ह्याच्यावर असे सुंदर नाजूक असे कानातले दिलेले आहेत, पाहू शकता. ह्याची किंमत असणार आहे 300 रुपये आहे, पण तुम्हाला ऑफरमध्ये ते 250 रुपयाला मिळणार आहे. ही अजून एक डिझाईन आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. अतिशय सुंदर असं पेंडंट दिलेलं आहे. डिझायनर पेंडंट आहे. मध्ये त्याला ग्रीन कलरचा खडा आहे आणि ते रेड कलरचा आहे आणि मोती लावलेले आहेत खाली लटकनला असे छान. आणि काळ्या मण्यांचा पॅच दिलेला आहे. नंतर चेन दिलेली आहे. ही ते हायड्रोलिक क्रिस्टल आहेत, ग्रीन कलरचे हायड्रोलिक क्रिस्टल आहेत. ही त्या रेड कलरचे हायड्रोलिक क्रिस्टल आहे. असं हे पूर्ण मंगळसूत्र 36 इंचाचं येणार आहे आणि त्याच्यावर मॅचिंग असे कानातलेच देखील आहेत. त्यालासुद्धा रेड कलरचा खडा दिलेला आहे आणि खाली असे सुंदर लटकन आहे. पेंडंटला मॅचिंग असं कानातलं आहे ते. 650 रुपयाचं मंगळसूत्र आहे हे. मायक्रो प्लेटिंगचं आहे, प्रीमियम क्वालिटी आहे, अगदी खूप दिवस टिकतं. आणि हे तुम्हाला गुढीपाडवा निमित्ताने 550 रुपयाला येणार आहे फ्री शिपिंगमध्ये. आणि त्याच्यावर जर तुम्हाला असा हा लक्ष्मी साज घ्यायचा असेल, कुयरीच डिझाईनचा आहे, पाहू शकता.
रेड ग्रीन कलरचे खडे दिलेले आहेत आणि हे प्रीमियम क्वालिटीचे हे सुद्धा मायक्रोप्लेटिंग आहे. अगदी सोन्यासारखं दिसतं, मंगळसूत्रसुद्धा सोन्यासारखं दिसतं. फिनिशिंग छान आहे आणि नाजूक असे ह्या कोल्हापुरी लक्ष्मी साजवर छान असे नाजूक कानातले आहेत. यामध्ये गोल्ड डिझाईनसुद्धा येते आणि कॉम्बोसुद्धा येतो, याचा मोठासुद्धा येतो. ती फुल कॉम्बो घेतला तर तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये येणार आहे. हे 550 रुपये आणि हे 200 रुपये फ्री शिपिंगमध्ये येणार आहे कॉम्बो घेतल्यामुळे. नाही तर हा सिंगल घेतला तर 250 रुपयाला येणार आहे आणि त्याला शिपिंग लागणार आहे. ही एक डिझाईन आहे, पाहू शकता मैत्रिणींनो, सायली मंगळसूत्र म्हणतात त्याला. छान अशा वाट्या दिलेल्या आहेत, रेग्युलर वाट्या आहेत ह्या, बघू शकता. काळ्या मण्यांचा पॅच आहे, चैन दिलेली आहे, पुन्हा काळ्या मण्यांचा पॅच, पुन्हा चैन. पूर्ण हे मंगळसूत्र 40 इंचाचं आहे. 40 इंचाचं असल्यामुळे याची किंमत 400 रुपये आहे. तुम्हाला जर 36 इंचाचं पाहिजे असेल तर त्याची किंमत असणार आहे 300 रुपये. आणि यावर जर तुम्हाला कॉम्बो करायचा असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.